आता फक्त पाडा म्हणालो, विधानसभेला नाव घ्यावं लागेलच. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचा आक्रमक पवित्रा. राजकारणात आता उतरलो नाही, मात्र आरक्षण मिळालं नाही तर विधानसभेला पूर्ण ताकदीनं संपूर्ण मराठा समाज विधानसभेला मैदानात उतरेल. आत्ता नाव घेतलेलं नाही, मात्र त्यावेळेस नाव घेऊन भूमिका मांडेल. यावेळेस फक्त पाडा म्हणालोय, नाव घेतलेलं नाही, विधानसभेच्या वेळेस नाव घ्यावं लागेल, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. तसेच आत्ता माझी तब्येत बरी आहे, काळजी करायची गरज नाही, असंही मनोज जरांगे म्हणाले आहेत. मनोज जरांगे म्हणाले, 5 टप्प्यात निवडणूक पार पडत आहे, मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. तुम्हाला वाटेल त्याला तुम्ही मत द्या. नाशिकमध्ये पण मी कोणालाच पाठिंबा दिला नाही. अफवा पसरत आहेत, आपण पाठिंबा देणार नाही आणि दिलेला पण नाही. सर्वांनी विनंती आहे की भावनिक होऊ नका, आपल्या लेकरांच्या बाजूने उभे राहा. आपल्या हिताचं कोण बोलतंय त्याच्या पाठीशी उभं राहा. आपल्या लेकरांना न्याय मिळवून देईल त्याला मत द्या, जो मदत करेल त्याला मत द्या. आपल्याला दिलेला त्रास विसरू नका. हे पाया पडतील, पुन्हा विसरून जातील. मतांमधून आपली ताकद दाखवा. बीडमधील नारायणगड सभा रद्द झाली कारण तिथे तयारी नव्हती, सर्वांचे हाल झाले असते. पुन्हा यापेक्षा ताकदीनं मोठी सभा करू, तिथे अडचणी आहे त्यामुळे नागरिकांचे हाल झाले असते, असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय.
पासून सुरू झालं, त्यानंतर राजकारणामध्ये वेगळीच दिशा पाहायला मिळाली. आता निवडणुका आल्यात, तुम्हाला वाटतो की फरक पडलाय?
आहे ना भाऊ, डर आहे ना मराठ्याचा, 100% डर आहे. मी कोणाला पाडा म्हणलो नाही, पाडा नाही. एक नाव दाखवा मला आणि एक माणूस मीडियाच्या बांधवाला माझी विनंती आहे, एक माणूस माझ्या पुढं आणून उभा करा की मी म्हणलं महायुतीला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा. एक फोन करून सांगितलं आहे किंवा एक माणसाला कानात सांगितलं एक आणा, मी याच्यात नाहीच आहे. पण एक मात्र खरं आहे, माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांचा डर नव्हता, तो डर तयार झाला. म्हणून पाचव्या टप्प्यातल्या मराठ्यांनाही सांगतो, तुमचा डर कायम राहायला पाहिजे. एका एका जिल्ह्यात मोदी साहेबांना 3-3 सभा घ्याव्या लागल्या, कधी झालेलं नाही. मीडियाच्या समोर 10 वर्ष साहेब कधीच आलेले नाहीत मोदी साहेब, कधीच कधीच. इतक्या मीडियावाल्यांना आव्हान केलं होतं तरी नाही आले. आता व्यासपीठावर भाषण संपलं की व्यासपीठावर मीडियाच्या बांधवाला टाईम आहे. माझ्यासारखंच मी जसं व्यासपीठावर कुठं तुम्हाला रस्त्यावर वेळ मिळतो तिथं वेळ देतो, कारण मी जाणतो तुम्हाला, तुम्ही गरीब आहेत, मी गरीब आहे, गरिबाची गरिबीला जाण आहे. त्यांना सत्ता हस्तगत करूच तर गरिबाची गरज होती मोदी साहेबाला. आता सत्ता मिळाली, गरीब गरिबाला नाही गिनीत ते. आता ही सत्य परिस्थिती महाराष्ट्रात इतके वेळ मोदी साहेब कधीच राहिले नाही, कधीच. इथंच आहे दादा, 7-8 गोधाड्या आणल्या, इथंच पडत आहे, सकाळी उठलं की सुरू झापका. म्हणजे हे रिअल आहे. आम्ही काय भाजपाच्या विरोधात नव्हतो, मोदी साहेबाच्या विरोधात नव्हतो, आमच्यावर अन्याय तेवढा झाला भाजपाच्या काही स्थानिक नेत्यांमुळे. आणि त्यांना असं वाटायला लागलं 5 टप्प्यात निवडणूकच फक्त मराठ्यांची एकीमुळे. मस्त 88 उमेदवार आहेत तिथं एका टप्प्यात आणि आपली इथं 5 टप्प्यात, म्हणजे मोदी साहेबांनाच इथं बसून ठेवायचं त्यांना. मग कशाला मराठीवर जातीवाद केला? काही गरज नव्हती ना. हे म्हणायचे ओबीसीच्या मताची गरज आहे, मराठ्याची नाही. आता म्हणतात मराठीशिवाय पान हलू शकत नाही महाराष्ट्रात. याला म्हणतात मराठ्याचा डर. आणि याला पुढचा एक डर लय आणखी. यांना वाटतं हे पोट्टं इतकं बेकार आहे, म्हणजे मी की हे गोरगरिबाला पुढचं सत्तेत घालीन, मुसलमानाला घालील, दलितांना घालील, मराठ्यांना घालील, धनगर बांधवांना घालीन, 12 बलुतेदारांना ह्यो सत्तेत घालीन, गोरगरिबाच्या हातात सत्ता देईन, आपलं टमरळ वाजी. यांना ती एक लय मोठी आहे. आणि मी काय चुकीचं करतोय? गोरगरिबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे हेच काम करतोय माझ्या मराठ्यांसाठी. आता मी म्हणू नये तोंडानं, पण खरं सांगतो, पुऱ्या शरीराची चाळणी झाली माझ्या. कुठं लावली सलाईन तरी त्या याच्यामध्ये हे निघायला लागले, लावताच येत नाही पहिल्या लावलेल्या सलाईनीत मध्ये. तितके मी माझ्या समाजासाठी मरायला तयार आहे. माझ्या समाजाला मी न्याय देणार आहे. माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकरासाठी मी बलिदान बी द्यायला तयार आहे. मरायला फिरायला मी भेट नाही. 4 तारखेला उपोषण करणार म्हणजे करणार, त्यात मी काहीच बदल करू शकत नाही, कोणी बी आला तरी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.